मध्ये जसं मी बोललो होतो की मोठे बोकडे यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकाल. एकदम बोकड बघा मित्रांनो, विठ्ठलमध्ये आहे, सोजत पतेरा क्रॉसमध्ये आहे, एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल.
काय तुम्हाला मी कोंबडा मागितला?
हा बोर आहे, हा बोर बोकड बघा मित्रांनो, बोरमध्ये हा एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहे. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी आहेत ना? शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. बोकड बघा मित्रांनो, विठ्ठलमध्ये आहे.
काय तुम्हाला मी कोंबडा मागितला?
काय वय काय वय आहे याचं? हा, सहा जाती. आणि किंमत काय सांगताय? घेतलाय का? कितीला घेतला? पंचवीस. पंचवीस पंचवीस हजाराला घेतलेला आहे बघा.
मस्त सांगत होतो.
दात राहील
माहिती
एकदम क्वालिटीमध्ये. आणि आता मोठे बोकडे यायला सुरुवात झालेली आहे.
सनी प्लेट ब्लॉग.
बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि बाजारामध्ये जसं मी बोललो होतो की मोठे बोकडे यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. दादा कोणता आहे?
हे जमनापारी म्हणतात इटावा.
ओके, वय किती आहे याचं?
चला चला चला. ए उमेर.
पाहू शकाल. दादा कोणता बोकड आहे?
ये जमुनापारी है.
ओके, वय काय आहे याचं?
ये दो पौने दो साल का है.
ओके, किती काय किंमत सांगताय?
इसकी नव्वद हज़ार.
नव्वद हजार रुपये. ओके, नव्वद हजार रुपये किंमत सांगतात ते, पाहू शकाल. आपलं लोकेशन काय आहे दादा?
पुणे घोरपडी गाव.
पुणे घोरपडी. आणि contact number?
Seven zero three zero double three two nine zero eight.
हा, Okay, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. बोकड पाहू शकाल परत परत एकदा. किती दातावर आहे हा सध्या?
छे सात आठ.
सहा दातावर. ओके, सहा दाताचं आहे. जर आपल्याला कोणाला हवं असेल तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या बघा मित्रांनो, पाळीव शेळ्या आहेत सगळ्या गावरानमधल्या, ज्या उस्मानाबादी आणि गावरान असतात ते. आज पूर्ण गावरान शेळ्या आहेत, पाहू शकाल. आणि शेळ्यांची जी करडं आहेत ती इकडे आहेत बघा. हे पाहू, इकडे पाहू शकाल, ही एक एक दोन दोन महिन्याची करडे आहेत.
पाहू शकाल, करडं पाहू शकाल. अं, पिल्लावाले शेळ्या जास्त असतात ते. तेव्हा इकडं शेळ्या आहेत आणि पवळे सर आणि ते समोर आहेत, त्यांचा व्यवहार चालू आहे. दोन सरांना विचारून पाहूया आपण काय किंमत होती ते.
बोल द्यायचे असेल तर सोळा सोळी नको करू यावर.
साडेबारा
मग घेता कशा फायनल एकच
साडेबारा साडे अकरा लास्ट.
आता कशा बा ऐकलं साडे अकरा ते.
ऐकलं ते साडे अकरा न्यायचे असेल तर मागा. ही करड आज.
हे सर दे पाच दहा हजार आणि एक तासाने दे.
पैसे काय सगळे
हा चालतं.
या साईडला बांधा, घ्या ना बांधून शेळ्या.
नाही तर राहू दे, तोवर तोवर राहू दे.
पाहू शकाल शेळ्यांची करडं बघा, जे आपण मागाशी बघितली होती.
थोडी.
चार शेळ्या आणि सहा पिल्लांचा व्यवहार झालेला आहे. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी आहेत ना?
हा,
शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा. अं, काय सांगता या शेळ्यांचे?
यांचे चाळीस हजार जोडीचे.
चाळीस हजार रुपये जोडी. ओके. आणि आज बाकीच्या शेळ्यांचे दर काय झाले सर?
आत्ता चार शेळ्या दिल्या बारा बारा हजारांनी.
ओके, चार शेळ्यांची विक्री झाली बारा हजारांनी.
हां, अठ्ठेचाळीस हजाराला.
ओके. आणि पिल्लावाले शेळ्यांचे काय दर चालू आहे आज?
हा, पिल्लावाले दिले आणि तीन पिल्लावाल्याने एक गाभण अठ्ठेचाळीसला दिल्या, बारा चौक अठ्ठेचाळीस.
ओके. आणि आता या शेळ्यांची चाळीस हजार रुपये जोडी. या गाभण आहेत ना?
चाळीस. हा, प्युअर गाभण आहे, महिना महिना घेणार
ओके. एक एक महिन्याच्या गाभण आहे बा. उस्मानाबादी आहेत पूर्ण.
नाही, एक महिन्यात खाली होते.
एक महिन्यात खाली होती. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि पुढच्या शनिवारच्या म्हणजे बाजार कसे राहतील?
आता इथून पुढे ना बकरी ईदमुळे ना माल येणार, आवक जाऊक होणार आहे,
ओके. तर तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे क्वालिटीमध्ये शेळ्या होत्या आणि ज्या आपण आधी पाहिल्यात त्या सुद्धा एकदम क्वालिटीमध्ये होत्या.
गिराईक पण आहे.
जर आपल्याला अशाच क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील तर पवळे सर असतात ते बाजारामध्ये, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद.
त्यामध्ये पस्तीसला जोडा मागतात.
ओके, पस्तीस पर्यंत मागतात का?
हा,
ओके. आपण फायनल कितीला देणार आहे?
ते कमीत कमी अडतीस पर्यंत.
अडतीस पर्यंत. ओके, अडतीस पर्यंत देणार आहे. ठीक आहे. मेंढ्यांची आवक तुम्ही पाहू शकाल, भरपूर अशी आवक झालेली आहे. मेंढ्या बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकाल. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही गंगापूरवरून,
गंगापूर म्हणजे गोडेगावच्या पुढं.
घोडेगावच्या वरती. हां,
ओके. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या मेंढ्या आहे?
काय इजापुरी.
विजापुरी.
हां, पंधरा हजार रुपये.
काय किंमत सांगताय? पंधरा हजार रुपये. आणि ओके, यांचं वय किती असेल?
वय तरी चार पाच महिने,
चार पाच महिने. आणि वजन अंदाजे
वजन तरी किती? हा,
तीस किलो पर्यंत. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. बाजारात काही चढ उतार आहे का आता?
बाजार ऊसा मंदच आहे.
थंड आहे ना?
हां
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
हां.
ते ताकद आहे हो.
आज तोट्याची आज.
आवक पाहू शकाल, खूप मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे. बोकड बघा, सोजत आहेत ना?
हा सोजत पतिरा क्रॉस आहे.
सोजत पतिरा क्रॉस मध्ये आहे, एकदम क्वालिटी मध्ये आहे. पाहू शकाल.
हा बोर आहे.
हा बोर आहे का? हा ओके, बोर आहे बघा. हा बोरचा आहे,
हा पोता आहे. समीर बकरा खायचा आहे का? हा हैदराबादी.
हैदराबाद.
हे जाणार.
पाहू शकाल, एकदम क्वालिटी मध्ये आहे. सर किधर से आए हो आप?
आम्ही जुन्नरला, जुन्नरवरून.
जुन्नरचे आहे का? हा, ओके, जुन्नरवरून आलेत. आता हे बोकड आहे, त्यांचं वय किती असेल अंदाजे?
हे काही चौदा महिन्याचे आहे, ते अडीच वर्षाचा आहे मोठा.
हा, ओके. काय किंमत सांगताय?
एक चाळीस हजाराचा आहे, बावीस हजाराचा आहे, हा तीस हजाराचा आहे.
याचे किती? याचे तीस हजार सांगताय तेव्हा बोरचे.
बोरचे तीस हजार. हा
तो पलीकडचा हैदराबादी चाळीस हजार रुपये.
तो हैदराबादी चाळीस हजाराचा
ओके, आणि शेजारी
आणि ह्या कोटा एकवीस हजाराचा, हा पण एकवीस हजाराचा.
एकवीस हजार आणि याचे एकवीस. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये. आणि सर आपला फा फार्म आहे का आपला?
फार्म आहे आपला कुलचुम गोट फार्म, जुन्नरला, Chinchwali, Kashi Chinchwali, nine eight six seven nine four one nine one seven
ओके, काय नावाने फार्म आहे? जुन्नरला. ओके, आणि contact number? Okay, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. सरांचा जुन्नरला फार्म आहे. जर आपल्याला कोणाला बकरे आहेत ना आपल्याकडे, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांना एकदा नक्की कॉल करा.
आहे ना? हो हो,
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकाल मित्रांनो, कटिंगच्या मालाची भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे. भरपूर माल आलाय आणि मेंढ्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आज आवक झालेली आहे. दर थोडेसे खाली गेलेले आहेत. पाहू शकाल, पूर्ण कटिंगचा माल आहे इकडं. तांबोळी सर आहेत जे की आपल्याला प्रत्येक बाजारामध्ये कटिंगच्या मालाचे अपडेट देत असतात ते. सर आज काय दर चालू आहेत?
आज चालू आहे साडेचारशे पावणे पाचशे.
म्हणजे पाचशे पर्यंत आहेत दर आज.
पाचशेच्या आतच काही वरती नाही.
आताच आज आवक भरपूर आहे.
माल भरपूर आहे बघा ना, गिरेकच नाही फार.
हा ना, गिराईक कमी आहे.
हम्म.
पुढचे बाजार कसे होतील सर?
पुढचे बाजार असे दिल्ली आता इथून पुढे चालला संपला आता खेळ.
हा ना, आता आवक भरपूर व्हायला लागली ना.
हा
आवक जास्त असल्यामुळं बाजार थोडा कमी, दर कमी झालेला आहे. पुढचे बाजार पण कमीच होणार ना, थोडाफार फरक पडणारच.
शंभर टक्के.
उन्हामुळं काही फरक आहे का?
गरमाट हा मग ते खात नाही ना लोक गरमाटमध्ये.
बरोबर, उन्हामुळं थोडासा विक्रीवर परिणाम होतोय आणि आवक खूप मोठ्या प्रमाणात होते. ठीक आहे सर, धन्यवाद सर. बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल, साडेदहा वाजलेले आहे सकाळचे. बाजार एवढ्या वेळेसपर्यंत उरकत असतोय पूर्ण, पण आज बऱ्यापैकी माल तसाच आहे बघा, पाहू शकाल. साडेदहा वाजल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती आज. माल पण भरपूर आहे, गिराईक पण भरपूर आहे, पण विक्री खूप कमी होते, पाहू शकाल. तर मित्रांनो शेळ्या पाहू शकाल. कोणत्या या बेंटम मध्ये आहे बघा, बोकड येतो.
हे बेंटम आहे,
आणि ही शेळी आहे ना, शेळी आहे बघा, बेंटम मध्ये आहे. काय वय असेल दादा यांचं?
हे चार दातवर आहे आणि हे त्याचे पिल्ले आहे अजून.
हा ओके, म्हणजे ही शेळी आहे आणि ही दोन शेळीचे पिल्ले आहेत. काय किंमत सांगताय?
पिल्ल ते दहा दहा हजार रुपये,
दहा दहा हजार रुपये. आणि शेळीचे
शेळीचे ते चौदा हजार रुपये,
चौदा हजार. आणि तो पलीकडचा बोकड आहे त्याचे आठ हजार.
त्याचे आठ हजार रुपये,
ओके. आणि हा बोरचा आहे इकडं
बोरचे चौदा हजार रुपये दोन दात.
दोन दहा ते चौदा हजार रुपये सांगते तुम्हाला. आपलं लोकेशन काय आहे दादा?
पुणे पुणे गोखले नगर
पुण्यामध्ये कुठं? गोखले नगर. ओके, आपल्याकडे अजून आहेत का?
आहे ना.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हा घ्या ना, eight three seven nine eight zero six two double one.
Okay, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आपल्याला जर याच्यामध्ये शेळ्या हव्या असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि यांचा उपयोग कशासाठी होतो दादा जास्त?
ब्रीडिंग सेटअप करतात त्याचा.
ब्रीडिंग सेटअपसाठी.
हो, पिल्लं ते विकतात.
ओके, पिल्लांसाठी.
तो पण एक बोर आहे आपला, तो पण
तो पलीकडे पण एक बोर आहे बघा, त्याची काय किंमत सांगताय?
तेरा हजार.
तेरा हजार. पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. आणि ओके, हे समोरचे पण त्यांचेच आहेत.
ते पण आपलेच आहे.
हे सगळं आपलं सेटअपच आहे का?
हो हो, सगळं ब्रीडिंग सेटअप आहे.
ओके, पूर्ण ब्रीडिंग सेटअप आहे. आणि आपल्याला जर अजून माहिती माहिती पण द्या सर.
माहिती पण भेटेल आणि ईदसाठी बोकड पाहिजे आणि दोन दोन दातवर ते पण भेटेल.
ईदचे पण बोकड आहे सरांकडे, जर आपल्याला हवे असेल तर त्यांच्याशी एकदा नक्की संपर्क करा.
हो हो हो,
ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके दादा.
बोकड बघा मित्रांनो, बोरमध्ये हा एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहे.
हजार रुपये का लास्ट जगह में देने
दादा काय किंमत सांगता याची?
चाळीस हजार रुपये बोला, चाळीस हजार पैतीस तक दे दे.
याचं वय किती आहे?
अडीच वर्षाचं आहे,
अडीच वर्षाचा. चाळीस हजार रुपये किंमत सांगता ते बघा.
कमी होईल त्याच्यामध्ये चार पाच हजार रुपये कमी.
ओके, त्याच्यामध्ये पण कमी होतील. आपण कुठून आले विक्रीसाठी?
पुणे
पुणे हडपसर.
पुण्यावरनं. ओके, जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे ना?
विकूनच जाणार आणि जाणारच.
विकूनच जाणार आहे का? ओके, विकूनच जाणार आहेत ते, पाहू शकाल बोरमध्ये आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो. हा शेळ्या एकदम हा एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि इकडच्या ह्या यावेळेस काठेवाडीच्या बा गोल शिंगावाल्या पाहू शकाल. तर आता बऱ्यापैकी आवक होते बाजारामध्ये आणि आपल्याला अशाच क्वालिटीमध्ये जर शेळ्या हव्या असतील तर चाकण बाजारात नक्की एकदा भेट द्या. पाहू शकाल, भरपूर आहे. तर इकडे पाहू शकाल मित्रांनो, मेंढ्यांची खूप मोठ्या प्रमाणात आवक होते. हे बघा, असे ग्रुप ग्रुप लॉट लॉट करून पूर्ण लॉटची एकदम विक्री होत असते. पाहू शकाल, भरपूर मोठा बाजार आहे हा. या पूर्ण जे म्हणजे महाराष्ट्राचे शेजारचे राज्य आहे किंवा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून इथं व्यापारी येतात ते आणि जे पूर्ण गाडीत एकदम एका वेळेस विक्री होते. पाहू शकाल. आणि इकडं या बाजूला शेळ्या सुद्धा एकदम क्वालिटीमध्ये असतात बघा. इथं ही बकरं कशी आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्या असतात ते सगळ्या.